अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्यायदुसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. त्रयमूर्ती राजा गुरु तुची माझा, कृष्णाद्री वास करुणी बोजा, सुभक्त करीते तेथे करीती आनंदा, ते सुरस्वर्गी पाहती विनोदा. ऐसे श्री गुरुचरण ध्यातू जाता विष्णू नामांकितो अतिश्रमला चालतू राहिला एका वृक्षाजवळी. क्षण एक निद्रिस्तू मणी श्री गुरु चिंतितू, कृपानिधी अनंतू दिसे स्वप्नी परियसा. रूप दिसे सुषुप्तीत जटाधारी भस्मांकितू, व्याघ्रचर्म परिधानितू पितांबर वास देखा. येऊन योगेश्वरा जवळी भस्म लावी कपाळी, आश्वासुणी तिये वेळी अभयकर देत असे. इतुके देखुणी सुषुप्तीतू चेतन जाहाला नामांकितू, चारी दिशा अवलिकितू विस्मय करी तिये वेळी. मूर्ती देखुणी सुषुप्तीतू तेची ध्यातसे मनातू, पुढे निघाला मार्गक्रमितू प्रत्यक्ष देखे तैसेची. देखुणी या योगीशाते करीत जाहला दंडवते, कृपा भक्ती करुणा वक्त्रे माता पिता म्हणत असे. जय जया योगाधीशा अज्ञानतम विनाशा, तू ज्योती प्रकाशा कृपा निधी सिद्धमुनी. तुझा दर्शने मात्रेसी गेले माझे द्रुत दोषी, तू तारक आम्हासी म्हणून आलासी स्वामिया. कृपण भक्ता लागुणी येणे जाहले कोठुणी, तुमचे नाम कवण मुनी कवण स्थानी वास तुम्हा. सिद्ध म्हणे आपण योगी हिंडो तीर्थे भूमी स्वर्गी, प्रसिद्ध आमुचा जरी गुरुजगी नृसिंह सरस्वती विख्यात. ज्याचे स्थान गाणगापूर अमरजा संगम भीमातीर, त्रयमूर्तीचा अवतार श्री नृसिंह सरस्वती. भक्त तारावया लागी अवतार त्रयमूर्ती जगी, सदा ध्याती अभ्यास योगी भवसागर तारकासी. असे श्री गुरु कृपा सिंधू भक्त जना सदावरदू, अखिल सौख्य श्रीआनंदू देता होये श्री शिष्यवर्गा. त्यांचा भक्ता कैचे दैन्य अखंड लक्ष्मी परिपूर्ण, धनधान्यादी गोधन अश्वेश अष्टेश्वर्ये नांदती. ऐसे म्हणता सिद्धमुनी ऐकोणी विनवी नामकरणे, आम्हा असतो सदा ध्यानी तया श्री गुरु यतीचे. ऐसे कीर्ती बिरद ख्याती सांगतसे सिद्ध यती, वंशोवंशी करीतो भक्ती कष्ट आम्हा केवी पाहे. तू तारको आम्हासी म्हणून माते भेटलासी, संहार करुणी संशयासी निरोपावी स्वामीया. सिद्ध म्हणे तिये वेळी एक शिष्यास्तव मोळी, गुरुकृपा सूक्ष्म स्थुळी भक्त वत्सला परियसा. गुरुकृपा होय ज्यासी दैन्य दोष कैंचे त्यासी, समस्त देव त्याचे वंशी कळी काळासी जिंके नरू. ऐसे वस्तू पुतणी दैन्य वृत्ती सांगसी झणी, नसेल दृढ तुझा म्हणे म्हणून कष्ट भोगितोसी. त्रयमूर्ती श्री गुरु म्हणून जाणते निर्धारू, देऊ शके अखिल वरू एको भावे भजावे. एखादे समय श्रीहरी अथवा कोपे त्रिपुरारी, राखे श्री गुरु निर्धारी आपुले भक्तजनांसी. आपण कोपे एखाद्यासी रक्षू नये व्योमकेशी, अथवा विष्णू परियसी रक्षू न शके अवधारी. ऐसे ऐकुणे नामकरणी लागे सिद्धाची आचरणी, विनवी तसे कर जोडीने भाव भक्ती करुणी. स्वामी ऐसा निरोप देती संदेह होता माझे चित्ती, गुरु केवी जाहल त्रयमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वरू. आणि का तुम्ही निरोपिले ती विष्णू रुद्र जरी कोपती, राखो शके गुरु निश्चिती गुरु कुपान राखे कोणी. हा बोल असे कवणाचा कवण शास्त्र पुराणांचा, संदेह फेडिगा म्हणाचा जाणे मन दृढ होय. त्याणे परिणाम करणे सिद्धांसी पुसे वंदोणे, कृपानिधी संतोषोणी सांगतसे परियसा.
सिद्ध म्हणे शिष्यासी तुवा पुसले आम्हासी वेद वाक्य साक्षीसी सांगेन एका एक चित्ते वेदचारी उत्पन्न जाहले ब्रह्म याचे मुखण त्याची पासावे पुराण अष्टादश विख्यात तया अष्टादशांतु ब्रह्मवाक्य असे ख्यातू पुराण ब्रह्म वैवर्तु प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायण विष्णुपती व्यास जाहला द्वापारांती प्रकाश केला हे क्षिती ब्रह्मवाक्य विस्तारू. तया व्यासापासून ऐकिले समस्त ऋषीजने तेची कथा विस्तरणी सांगेन एका एकचित्ते. चतुर्मुख ब्रह्मयासी कलियुग पुसटसे हरुषी गुरु महिमा विस्तारेसी ब्रह्मदेव निरोपिले. ऐसे म्हणता नामकरणे पुनरपि सिद्धांसी नमणु विनवितसे कर जोडणी भाव भक्ती करुणे. म्हणे सिद्ध योगेश्वरा अज्ञान तिमिर भास्करा तू तारक भवसागरा भेटलोसी कृपा सिंधू. ब्रह्मदेव कलियुगासी सांगणे केवी कारणेसी आद्यंत विस्तारेसी निरोपिजे स्वामिया. ऐक शिष्या एक चित्ते जंधी जधी प्रळय जाहला होते आदिमूर्ती निश्चिता होता वटपत्रशयनी. अव्यक्त मूर्ती नारायणू होता वटपत्रशयनो बुद्धी उपजे चेतणू आणिक सृष्टी रचाविया. प्रपंच म्हणजे सृष्टी रचना करणे म्हणून आले म्हणा जागृत होवावी या कारणा आदी पुरुष तिये वेळी. जागृत होऊनी नारायणू बुद्धी संभवे चेतणू कमळ उपजवी नाभितुणी त्रैलोक्याचे रचना घर. तया कमळामधून उदय जाहला ब्रह्मा आपण चारी दिशा पाहुण चतुर्मुखे जाहले देखा. म्हणे ब्रह्मा तिये वेळी समस्ताहुणे आपण बळी मजहुणे आणि कस्तुळी कवण नाही म्हणत असे. हासून या नारायण बोले गाढ शब्द वचनू आपण असे महाविष्णू भजीजे म्हणे तिये वेळी. देखोण या श्री विष्णूसी नमस्कारी ब्रह्मा ऋषी स्तुती केली बहुअसी अनेक काळ परियसा. संतोषणी नारायण निरोप दिले अति गहणू सृष्टी रचिगा म्हणून आज्ञा दिले तिये वेळी. ब्रह्मा विण विष्णूसी नेने सृष्टी रचावे असी देखिले नाही कैसी केवी रचू म्हणत असे. ऐकुणी ब्रह्मयाचे वचन निरोप दिला महाविष्णू वेद असती हे घे म्हणून. देता चाहला तिये वेळी दृष्टी रचाव्याचा विचारू असे वेदांतु विस्तारू त्यानेची परिरचुनी स्थिरू. प्रकाश करी म्हणितला अनादि वेद असती जाण असे सृष्टीचे लक्षण असे आरिसा असे खूण तैसा सृष्टी रचाव्या वेदू. या वेदमार्ग सृष्टीसी रचिगा ब्रह्मा अहर्निशी म्हणून सांगे ऋषिकेशी ब्रह्मा रची सृष्टी तेथे. सृजी प्रजा अनुक्रमे विविध स्थावर जंगमे स्वेदज अंडज नामे जारज उद्भिज उपजविले. श्री विष्णूचे निरोपाले त्रिजग रचिले ब्रह्मयाने जाणे परिसृष्टिक्रमणे व्यास कसे कथियला. सिद्ध म्हणे शिष्यासी नारायण वेदेवासी विस्तार केला पुराणांसी अष्टादश विख्यात. तयांत ब्रह्मवैवर्त पुराण असे प्रख्यात ऋषी ऋषेश्वरासी सांगी सूत तेची परे सांगत असे. सनकादिकांते उपजवणी ब्रह्मनिष्ठ याणे गुणी मरीचादी ब्रह्मसगुणी उपजवी ब्रह्मा तये वेळी. तेथोणी देवदैत्यांसी उपजवी ब्रह्मा परी असी सांगता कथा विस्तारेंसे ऐसे एक शिष्योत्तमा. कृत त्रेता वापार युग उपजवी मग कलियुग एकेकाते निरोपी मग भूमीवरी प्रवृत्ताव्या. बोलावणे कृतयुगासी निरोपी ब्रह्मा परियसी तू जावणी भूमीसी प्रकाश करी आपण याते. ऐकोणी ब्रह्मयाचे वचन कृत युग आले संतोषण सांगेन त्याचे लक्षण ऐका श्रोते एकचित्ते. असत्य नेने कधी वाचे वैराग्यपूर्ण ज्ञानीसाचे यज्ञोपवीत आभरण त्याचे रुद्राक्षमाळा कर कंकणे.
याणे रूप युग सत्य ब्रह्म यासी असे विणवित माते तुम्ही निरोप देत केवी जाऊ भूमीवरी. भूमीवरी मनुष्य लोक असत्यवादी अपवादिक माते न साहे ते एक कवणे परिवर्तावे. ऐकोणी सत्याचे वचन निरोप देतो ब्राह्मणा आपणा तुवा वर्तावे सत्वगुण क्वचित काळ याणे परी. न करी जड भूत जाण आणिक युग पाठवेन तुवा राहावे सावध होऊन म्हणून पाठवी भूमीवरी. वर्तता याणे परी ऐका जाहले अवधी सत्याधिका बोलावणी त्रेतायुग देखा निरोप देतो ब्रह्मरेखा. त्रेतायुगाचे लक्षण ऐक शिष्या सांगेन ऐसे त्याची स्थूल तड हाती असे यम यज्ञ सामग्री. त्रेतायुगाचे कारण यज्ञ करीती सकळ जन धर्मशास्त्र प्रवर्तन कर्म मार्ग ब्राह्मणांसी. हाती असे वृषभ ऐसे धर्म प्रवर्तक सदावसे ऐसे युग गेले हरुषे निरोप घेऊनी भूमीवरी. बोलावणी ब्रह्मा हरुषी निरोप देतो द्वापारासी सांगेन त्याच्या रूपासी ऐका श्रोते एकचित्ते. खडग खट्वांग धरुणी हाती धनुष्य बाण <clears throat> ये गती लक्षण उग्र असे शांती निष्ठुर दया दोन्ही असे. पुण्य पाप समान देखा स्वरूप द्वापार ऐसा निका निरूप घेऊन कौतुका आला आपण भूमीवरी. त्याचे दिवस पुरल्यावरील कलियुगाते पाचारी जावे त्वरित भूमीवरी म्हणून सांगे ब्रह्मा देखा. ऐसे कलियुग देखा सांगेन लक्षण त्याचे ऐका ब्रह्म याचे सन्मुखा केवी केले परियसा. विचारहीन अंतकरणी पिशाच्या सारिखे वदणी तोंड खालते करुणी ठाई ठाई पडत असे. क्रूर आपण विरागहीन कलह द्वेष सवय घेऊन वाम हाती धरुणी शिष्ण येतो ब्रह्म या सन्माख सन्मुखासी. जिव्हा धरुणी उजवे हाती नाचे कली अप अतिप्रीती दोष उत्तरे करी स्तुती पुण्य पाप संमिश्रित वाकुले दावी हासे रडे. जिव्हा तोंड वाक करुणी वाकुळे उभा ठेला ब्रह्म या पुढे. काय निरूप म्हणत असे देखुणी त्याचे लक्षण ब्रह्मा हासे अतिगहन. पुसत असे विनयाने लिंग जिव्हा का धरिले कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकेन समस्त लोकांसी. लिंग जिव्हा रक्षणासी हारी असे आपण याते. या कारणे लिंग जिव्हा धरुणी नाचे ब्रह्मदेवा जेथे जाईन मी स्वभावा आपण न भिये कवण याते. ऐकोणी कलीचे वचन निरोप देतो ब्रह्मा आपण भूमीवरी जाऊन प्रकाश करी आपुले गुणे. कली म्हणे ब्रह्मयासी मज पाठविता भूमीसी आपुले गुण आहे ऐसी. सांगेन एका स्वामी ऐका स्वामी या छेदन करीन धर्मासी. आपण असे निरकुंशी निरानंद प्रियसी निंदा कलह माझेन. परद्रव्य हारकू परस्त्री रतू हे दोघे माझे भ्रातू. प्रपंच मत्सर डंबकू प्राण सखा माझे असती. बकासारिखे संन्यासी तेची माझे प्राण प्रियसी. छळ करुणी उदासी मिळवीन तेची आपणे. तोची माझा सखा प्राण आणि कसती पुण्यजन तेची माझे वैरी जाण. म्हणून विनवी ब्रह्मयासी ब्रह्मा म्हणे कलियुगासी सांगे तुझ उपदेशी. कलियुगी नरासी आयुषी स्वल्प असे एकशते. पूर्व युगायुगी देखा आयुष्य बहुत मनुष्य लोका. तप अनुष्ठान ऐका करीन एक दिवसावरी. मग होय त्यांसी गती आयुष्य असे अखंडिती. या कारणे कष्ट दीक्षिती बहु दिवसपर्यंत ऐसे नव्हे जाण स्वल्प आयुष्य मनुष्यपण करती तप अनुष्ठान शीघ्र पावती परमार्था. जे जन असती ब्रह्मज्ञानी पुण्य करीतील जाणूनी त्यांसी तुवा साह्य होऊनी वर्तत असे ब्रह्म म्हणे. ऐकुणी ब्रह्मयाचे वचन कली म्हणतसे नमुन स्वामी निरूपिले जे जन तेची माझे वैरी असती. ऐसे वैरी जेथे असती केवी जाऊ तया क्षिती ऐकता होतसे मज भीती केवी पाहू तयांसी. पंचाशत भूमंडलातू परत खंडी पुण्य बहुतू मरे मते मारितील देखतू कैसे जाऊ म्हणतसे. ऐकोणी कलीचे वचन ब्रह्मा निरोपी हासून कळात्म्याते मिळून तुवा जावे भूमिसी. कळात्म्याचे ऐसे गुण छेदन करेल धर्मवासना पुण्यात्माचे अंतकरण उपदेल बुद्धी पापविषयी. कली म्हणे ब्रह्मयासी वैरी सांगेन माझी कैसी वसताती भूमंडळ ऐसी सांगेन स्वामी ते ऐका. उपद्रविती माते बहुत कृपाण ये मज देखत जे जन शिवहरी ध्यान धर्मरत मनुष्य देखा. आणि कसती माझे वैरी वास करीती गंगातीरी आणिक वाराणसीपुरी जाऊनी धर्म करीती देखा. तीर्थे हिंडती आचरणे आणि ऐकती पुराणे ते जन करीती सदा दाणे तेची माझे वैरी जाणा. ज्याचे मन असे शांती तेची माझे वैरी ख्याती अडांबिकपणे जे पुण्य करीती त्यांचे देखता भीतसे. नासाग्री दृष्टी ठेवणी जप करीती अनुष्ठानी त्यांचे देखतांची नैनी माझे प्राण जातसे. स्त्रिया पुत्रांवरी प्रीती मायापाश आचरती त्यावरी माझे बहुत प्रीती. परमेष्ट माझे जाणा वेदशास्त्री भूषण जडती दूषण करीती हरिहरांते भेद पाहती अथ शिवासी विष्णुसी दूषिती परमाप्त माझे जाणा. जितेंद्रिय असतील जे नर सदा भजती हरिहर रागद्वेष विवर्जित धीर त्यासी मजे देखता मज भये. ब्रह्मा म्हणे कलियुगासी तुझा प्रकाश बहुअसी तुवा जातांची भूमीसी तुझे इच्छे राहटती. एखादा विरळागतू होईल नर पुण्यरतू त्याते तुवा साह्य होतू वर्तत असे म्हणती ब्रह्मा. ऐकुणी ब्रह्मयाचे वचन कलियुग करीतीसे नमन कर संपुष्ट जोड विनवीतसे परियसा. माझा स्वभाव दौवृत्तीसी दुर्वृ दुवृत्तीसी केवी साह्य हो धर्मासी सांगे स्वामी उपायासी कवणे परी रहाटावे. कलीचे वचन ऐकून ब्रह्मा हासे अतिगहन सांगत असे विस्तारून उपाय कलीसी रहाटावया. कळी काळाते असे निंदोडी तुझे साहे होऊनी येत असती निर्गुणी तेची दाविती तुझ मार्ग. निर्मळ असती जे जन तेची तुझे वैरी जाण मळमय वेष्टिले जन तुझे इष्ट परियसा. याचे कारणे पाप पुण्यासी विरोध असे परियेसी अधिक पुण्य होय पुण्यराशी तेची जिंकिती परियसा. या कारणे विरळागत होईल नर पुण्यवंत तेची जिंकिती हे निश्चित बहुतेक तुझ वश्य होती. एखादा विवेकी जन तुझ्या उपद्रव साहिल पूर्ण जोण साहे तुझे दारुण तुझ वश्य जाण जाहला. या कलियुगाभितरी जे जन होतील येणेपर्णी जे जन साहतील तुझी क्रूरी तेची ईश्वरी ऐक्य होती. ऐकोणी ब्रह्मदेवाचे विचन वचन कलियुग करीतसे प्रश्न ऐसे साधूचे अंतकरण कवण असे निरूपावे. ब्रह्मा म्हणे तिये वेळी एक चित्ते एक काली सांगे ना एका श्रोते सकळे सिद्ध म्हणे शिष्यासी. धैर्य करुणे अंतकरण शुद्ध बुद्धी वर्तती जन दोष न लागती कधी जाण लोप वर्जित नरासी. जे जन भजती हरिहरांसी अथवा सती काशीवासी गुरु सेविती निरंतरेंसी त्यासी तुझा न लगे दोष. माता पिता सेवकांसी अथवा सेवी ब्राह्मणांसी गायत्री कपिला धेनुवासी भजनारांसी न लगे दोष तुझा. वैष्णव अथवा शैवासी जे सेविती नित्य तुळसी आज्ञा माझी आहे.
ऐसी बाधो नको तयांसी गुरुसेवक असती नर पुराण श्रवण करणार सर्व साधन धर्मपर तांते तुवा बाधू नको श्रुतीशास्त्र पुराणांसी गुरु ते सेविती वंशोवंशी विवेक धर्म करणारांसी त्याते तुवा बाधू नको. कली विनवी ब्रह्मयासी गुरु शब्द म्हणी जे आहे कैसी कवण गुरु स्वरूपे कैसा विस्तारावे मज प्रती. ऐकोणी कलीचे वचन ब्रह्मा सांगत असे आपण. ग कार म्हणजे सिद्ध जाण रेफ पापस्य दाहक उकार विष्णू अव्यक्त तृतीय आत्मा श्री गुरु सत्य ब्रह्मावर निश्चित म्हणून सांगे कलीशी. श्लोक गणेश वागिज्ञा युक्त विष्णुनाम च समन्वित वर्णद्वयात्मक मंत्र चतुर्भुग फलप्रद. गणेश वाग्निना युक्त विष्णुनाम च समन्वित वर्णद्वयात्मको मंत्र चतुर्वर्ग फलप्रद. टीका गणेशा ते म्हणती गुरु तैसाचे असे वैश्वानरू ऐसाची जाण शांगधरू गुरुशब्द वर्ते इतुके ठाई. गुरुपिता गुरुर्माता गुरुरेव परशिव शिवेरुष्टे गुरुस्त्राता गुरुरुष्टे न कश्चन. टीका गुरु आपला माता पिता गुरु शंकरू निश्चिता ईश्वर होय कोपता गुरु रक्षील परियसा. गुरु कोपेल एखाद्यासी ईश्वरून राखे परियसी ईश्वर कोपता परियसी श्री गुरु रक्षील हा निश्चित. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरुरेव परतत्वम तस तस्माद गुरुपाश्रयेत. गुरु ब्रह्मा सत्य जाणा तोची रुद्र महाविष्णू गुरुची तत्वे कारण म्हणून गुरु आश्रावा. हरौ प्रसन्नोपि च वैष्णव जना संप्रार्थनयन्ते गुरुभक्तिमव्ययाम गुरु प्रसन्न जगदीश्वरा सदा जनार्दनस्तुष्यती सर्व सिद्धिद. टीका ईश्वर जरी प्रसन्न होता त्यासी गुरु हे ओळखविता गुरु आपण प्रसन्न होता ईश्वर होय आधीन आपुला. गुरुर्भजन शास्त्र मार्ग प्रवृत्ती तीर्थम व्रतम योगपतादी धर्माणम आचारवर्णादी विवेक यज्ञान ज्ञानम परम भक्ती विरागयुक्तम. गुरु भजे शास्त्रमार्ग वर्तुनी तीर्थ व्रत योगपतादी मुनी आचारवर्णादी ज्ञानी ज्ञान गुरुभक्ती गुरुभक्ती परागयुक्त. या कारणे श्री गुरुसे भजावे शास्त्रमार्ग ऐसी तीर्थव्रत योग तपासी ज्योती स्वरूप असे जाणा. आचार धर्म वर्णाश्रमांसी विवेक कर्म मार्गासी भक्ती विरागयुक्तांसी गुरुची मार्ग दाखविणार. इतुके ऐकोनी कली आपण विनवी तसे कर जोडून गुरु सर्व देव समान केवी जाहले सांग मज. ब्रह्मा म्हणे कलीसी सांगेन तुझ विस्तारेंसी एक चित्ते परियसी गुरु विन पार नाही. श्लोक गुरु विनान श्रवणम भवेत कस्यापि कस्यचित विनाकरणेन शास्त्रस्य श्रवणम तत्कुतो भवेत. गुरु विने समस्तांसी श्रवण कैंचे परियसी श्रवण होता मनुष्यासी समस्त शास्त्रे ऐकती शास्त्र ऐकता परियसी तरती संसार पाश. या कारणे गुरुची प्रकाश ज्योती स्वरूप जाणावा. गुरुसेविता सर्व सिद्धी होती परियसा प्रसिद्धी कथा वर्तली अनादी अपूर्व तुझ सांगेन. पूर्वी गोदावरीचे तीरी अंगिरस ऋषींचे आश्रम थोरी वृक्ष असती नाना परी पुण्य नाभी मृग वसती. ब्रह्म ऋषी आदी करुणे तप करीती तिये स्थानी तयात वेदधर्म म्हणून बैलपुत्र होता द्विजा. तयाचे शिष्य बहु वसती वेदशास्त्र अभ्यासती त्यात दीपक म्हणून ख्याती शिष्य होता परियसा. होता शिष्य गुरुपरायणे केला अभ्यास शास्त्र पुराण जाहला असे अति निपुण तया गुरु सेविता करिता.
वेदधर्म एके दिनी समस्त शिष्यांसी बोलवणी पुसतसे संतोषणी ऐका श्रोते सकळ जना. बोलावणी शिष्यांसी म्हणे गुरु परियसी प्रीती असेल जरी आम्हासी माझे वाक्य परिसावे. शिष्य म्हणती गुरुसी जे जे स्वामी निरोपदेसी अंगीकारू हा भरवसी तू तारकू आम्हासी. गुरुचे वाक्य जो न करी तोची पडे रवरव होरी. अविद्य माया सागरी बुडोनी जाये तो नरू. मग तया कैचे गती नरकी पडे तो सतती. गुरु तारको ख्याती वेद पुराणे बोलती. ऐकोणी शिष्यांचे वचनी संतोष जाहला वेदधर्म मुनी. संदीपका ते बोलावणी सांगत असे परियसा. ऐका शिष्य सकळिका आमचे पूर्वार्जित ऐसे ऐका जन्मांतरी सहस्त्र एका केलो होतो महापातकही. आमुजे अनुष्ठान करिता बहुत गेले प्रक्षालता काही शेष आता भोगिले वांचुनी नवजे जाना. तया सामर्थ्य उपेक्षा करीतो पाप मोक्षासी आड रेगतो वांची कारण निष्कृती करीतो तया पाप घोरासी न भोगिता आपुले देही आपुले पापा निष्कृती नाही. हे निश्चय करू पाही भोगावे आम्ही परियसा पापाचे निष्कृतीसी जावे आम्ही वाराणसी जाईल पाप शीघ्रेसी प्रख्यात असे अखिल शास्त्री. या कारणे आपणांसी न्या हवे पुरी वाराणसी पाप भोगिण स्वदेहासी माते तुम्ही सांभाळावे. या समस्त शिष्यांतू कवण असेल समर्थू अंगीकारावा त्वरितू म्हणून पुसेल शिष्यांसी. तया शिष्यांमध्ये ऐकू नाम असे संदीपको बोलत असे विवेकू तया गुरु प्रती देखा. दीपक म्हणे गुरुसी पाप करीतो देहणासी न करावा संग्रह दुःखासी शीघ्र करा अति प्रतिकारू. वेदधर्म म्हणे तयासी दृढ देह असता मनुष्यासी क्षारण करावे पापांसी अथवा वाढे विषापरी अथवा तीर्थे प्रायश्चित्ते आपुले देही भोगुणी त्वरिते पाप वेगळे नव्हता तिरुते भुक्ती नव्हे आपणांसी. देव अथवा ऋषेश्वरांसी मनुष्यादी अंतुसी क्षारण नव्हे पापासी आपुले आपण भोगिता. दीपक म्हणे गुरुसी स्वामी निरोपावे आपणासी सेवा करणे स्व स्वशक्तींसी न करिता अनुमान सांगिजे. ऐकोणे दीपकाचे वचन वेद धर्म म्हणे आपण कुष्टी होईन अंगहीन अंधक पांगुळे परियेसा. संवत्सर एकविंशती माते सांभाळावे बहुत जरी असेल दृढ व्रत अंगीकारावे म्हणत असे. दीपक म्हणे गुरुसी कष्ट कुष्ठ होईन आपण हरुषी अंध होईन एकविंश वरुषी पाप निष्कृती करीन. तुमचे पापाची निष्कृती मी करीन निश्चिती स्वामी निरोपावे त्वरिती म्हणून करीणी लागला. ऐकोणी शिष्याचे वचन संतोष वेदधर्म मुनी सांगत असे विस्तारोणी तया पाप लक्षण. आपुले पाप आपणासी नवती पुत्र शिष्यांसी न भोगिता स्वदेहासी नवेचे पाप परियेसे. या कारणे आपण देखा प्रतिपाळणारासी कष्ट भोवता मज होऊनी संदीपका तू ते कष्ट अधिक जाण. जे पीडिती रोगी देखा भोगीन आपुले पाय दुःखा सांभाळी मथे तू दीपका एकवीस वस्त्र वर्षे मात्रे. या कारणे आपुले देही भोगीन पाप निश्चयी तुवा प्रतिपाळी पाही काशीपुरा येऊन या. तया काशीपुरी जाण पापा वेगळा होईन आपण शाश्वत पद पावेन तुझ करिता शिष्योत्तमा. दीपक म्हणे गुरुसी अवश्य नेईन पुरी काशी सेवा करीन एकवीस वर्षी विश्वनाथासम तुम्ही. ब्रह्मा म्हणे कलियुगासी एक ऐसा कैसा होता शिष्यासी कुष्टी होता गुरुसी नेहले काशीपुरासी.
मणिकर्णिका उत्तर दिशी कंबळेश्वर सानिध्येसी राहिले तेथे परियसी गुरु शिष्य दोघे जण. स्नान करुणी मणिकर्णिकेसी पूजा करीत विश्वनाथासी प्रारब्ध भोग त्या गुरुसी भोगीत होता तिये स्थानी. कुष्ठरोग जाहले बहुत अक्षहीण अति दुःखित संदीपक सेवा करीत अतिभक्ती करुणी. व्यापिले देह कुष्ठ बहुत पूव पूर्व कृमी पडिले रक्त दुःख व्यापिले अत्यंत अपस्मार जाहला जाणा. भिक्षा मागुणी संदीपको गुरुसी आणुनी देत नित्यकू पुरी करी पूजा भावे एक विश्वनाथ स्वरूप म्हणत असे. रोगे करुणी पीडिता नरू साधुजन होती क्रूरू तेची रीती द्विजवरू होय क्रूर एखादे वेळी. भिक्षा आणिता एखादा दिवसी न जेवे श्री गुरु कोपेंसी स्वल्प आणिले म्हणून क्लेशी सांडुणी देतो भूमीवरी. येरे दिवसी जाऊनी शिष्य आणि <coughs> अन्ने बहु अस मिष्टान्ने नाणी म्हणून क्लेश क्लेश करिता जाहला परियेसा. परोपरीचे पक्वान्न कान आणीसी म्हणे जाण कोपे मारून आपण शाखा परोपरी मागत असे. तितुकेही आणि मागोनिया सर्वस्वे करीत असे वाया कोपे देत असे शिव्या परोपरी परियसा. एखादे समय शिष्यासी म्हणे ताता ज्ञानराशी मज निमित्त कष्टलासी शिष्योत्तमा शिखामणी. सवेंची म्हणे परी क्रूर माते गाजिले अपार तू आम्हास विष्ठामूत्र क्षण क्षणा धूत नाही. खाता ती मज भक्षिका का निवारीसी संदीपका सेवा करिता म्हणे ऐका शिष्य नाणी ती म्हणत असे. या कारणे पापगुण ऐसेचे ऐसे जाण गोखटे वाक्य निर्गुण पाप म्हणून जाणावे. पाप जेथे असे बहुत दैन्य मात्सर्य मात्सर्य सहित वसत शुभाशुभ देणे क्वचित पाप रूपे जाणावे. एखादे दैन्य कासी दुःख प्राप्ती होती कैसी अपस्मारी होय सदृशी पाप रूप तोची जाणा. समस्त रोग असती देखा कुष्ठ सोळा भाग नव्हती का वेद धर्मद्विज ऐका कष्ट तसे याणे परी. ऐसे गुरुचे गुणदोष मना मानितो शिष्य ऐसा सेवा करी एको मानसी तोच ईश्वरू म्हणत असे. जैसे जैसे मागे अन्न आणून देतो परिपूर्ण तैसा ईश्वर ऐसे विष्णू तैसा गुरु म्हणत असे. काशी सारिखे क्षेत्र असता कधी न करी तीर्थयात्रा नवचे देवाचे यात्रा गुरु सेवे वाचोणी. न तीर्थयात्रा न च देवयात्रा न देहयात्रा न च लोकयात्रा. अहर्निशं ब्रह्म हरिः सुबुद्धो गुरु प्रसन्नो न हि सेव्य मन्यत. टीका आपुले देह संरक्षण कधी न करी शिष्य जाण लय लावणी श्री गुरुचरण कवणास नयन बोलीची. अहोरात्री याणे परी ब्रह्मा विष्णू म्हणे त्रिपुरारी गुरुची होय निर्धारी म्हणून सेवा करीत असे. गुरु बोले निष्ठुरीसी आपण म्हणे संतोषी जे जे त्याचे मानसी पाहिजे तैसे वर्तत असे. वर्तता याणे परी देखा प्रसन्न होणी पिनायका येऊनी उभा सन्मुखा वर मागे म्हणून. अहो गुरु भक्त संदीपका महाज्ञानी कुलदीपका तुष्टल मुझे तुझे भक्ती ऐका प्रसन्न जाहुल मागाता. दीपक म्हणे ईश्वरासी हे मृत्युंजय व्योमकेशी न पुसता आम्ही गुरुसी वर न घे परियसा. म्हणून गेला गुरुपासी विनवी तसे तयासी विश्वनाथ आम्हासी प्रसन्न होऊनी आला असे. निरोप जाहले स्वामी याचे मागे न उपशम व्याधीचे वर होता सदाशिवाचे होईल बरवे तुम्हासी. ऐकून या शिष्यांचे वचन बोले गुरु कुपोण माझे व्याधी निमित्त जाण नकोय प्रार्थू ईश्वरासी भोगिले वांचोणी पातकासी निवृत्ती नव्हे गा परियसी.
जन्मांतरी बाधिती ऐसी धर्मशास्त्र असे जाणा. मुक्ती अपेक्षा ज्याचे म्हणवणी निवृत्तीपथा करावे पापधुणी शेष राहिली निर्गुणी विघ्न करीती मोक्षासी. ऐसे परी शिष्यासी गुरु सांगे परियसी निरोप पुसणी श्री गुरुसी गेला ईश्वरा सन्मुखे. जावणी म्हणे ईश्वरासी न लगे वर आपणासी नये गुरुचे मानसी केवू म्हणे म्हणत असे. विस्मय करुणी व्योमकेशी गेला निर्वाण मंटपासी. बोलावणी समस्त देवांसी सांगे वृत्तांत विष्णुपुढे. श्री विष्णू म्हणे शंकरास कैसा गुरु कैसा शिष्य कोठे वास त्यांचे असे सांगावे मज प्रकाशुणी. सांगे ईश्वर विष्णूसी आश्चर्य देखील परियसी. दीपक म्हणजे बाळक ऐसी गुरु भक्ती करीतो अभिनव. गोदावरी तीरवासी वेद धर्म म्हणजे तापसी त्याची सेवा अहर्निशी करीत व्हावे एकचित्ते. नाही त्रैलोकी ऐकला ऐसे कोणी गुरु भक्ती करणार. निर्वाणी तेथे देखोणी माझे मणी अतिप्रीती वर्धत असे. वर देऊ म्हणे आपण गेला होता एक विष्णू गुरुचे निरूप नाही म्हणून न घे वर परियेसा. अनेक दिव्य सहस्र वर्षी तप करीती महाऋषी वर मागती अहर्निशी नाना कष्टे करुणिया. तैसा तापसी योगी यांसी नवे मन वर द्यावयासी बलात्कारे देता कैसी. न घे तो दीपक तनु मन समर्पुणी श्री गुरुसी सेवा करीतो संतोषणी. त्रयमूर्ती म्हणून गुरुसी निश्चय केला असे देखा. समस्त देव माता पिता गुरुची होय ऐसे म्हणत निश्चय केला असे चित्ता. गुरु परमात्मा म्हणून किती म्हणून वर्णू त्यासी विविध अंधकारासी तोची दीपक परियसी कुलदीपक नाम सत्य. धर्म ज्ञान सर्व एक गुरुची म्हणे तो दीपक चरण सेवा मनपूर्वक करीतो गुरुची भक्तीने. येतो काय कोणी शांग धरू पहाव्या गेला शिष्य गुरु त्यांचा भक्ती प्रकार पाहता झाला. तिये वेळी सांगितले होते विश्वनाथे अधिकत्व दिसे आणिक बहुते संतोष होऊनी दीपकाते म्हणे विष्णू परियसा. बोलावणी दीपकासी म्हणत असे ऋषिकेशी तुष्टन तुझे भक्तीसी वर माग म्हणत असे तिये वेळी. दीपक म्हणे विष्णूसी काय भक्ती देखोणी आम्हासी दे वर देसी प्रियेसी काय कार्य सांग मज. दिव्य कोटी सहस्र वर्षी तप करीते अरण्यवासी त्यांसी करीतोसी उदासी वर्ण देसी नारायणा. मी तरी तुझे बचत नाही तुझेच नामस्मरण नाही बलात्कार येऊनी पाही केवी देसी वर मज. ऐकोणी दीपकाचे वचन संतोष झाला महाविष्णू सांगत असे विस्तारुण तया दीपकाप्रती. देखा गुरु भक्ती करीसी वर्णन निवारणेसी म्हणून मी जाहली संतोषी जे भक्ती केले गुरुसी तेची आम्हासी पावले. जो नर असे गुरुभक्त जाण तोची माझा असे प्राण त्यांचे वश्य जाहलो आपण जे जे मागेल ते द्यावे. माता पिता सेवा करीती तेची सेवा मज पावती पतीस सेवा स्त्रिया करीती तेची मज पावे जाणा. एखाद्या भला ब्राह्मणासी येती योगेश्वर तापसी नमन करीती भक्तीसी तेची मज पावत असे. ऐसे ऐकून दीपक नमिता जाहला आणिक विनवी रस ऐक सिद्ध म्हणे द्विजासी. ऐक विष्णू ऋषिकेशी निश्चय असे माझ्या मानसी वेदशास्त्र मीमांसांसी देणार गुरु आम्हापासी. गुरु पासोनी सर्व ज्ञान त्रयमूर्ती होती आम्हाधीन आमुचे देव गुरु जाण अन्यथा आम्ही आम्हा नाही आपणासी. सर्व देव सर्व तीर्थ गुरुचे आम्हा असे सत्य त्याचने आम्हा परमार्थ काय दूर असे सांगा. समस्त योगी सिद्धजन गुरु वाचुनी होय ज्ञान ज्ञान होतांचे ईश्वर आपण केवी दुसरे असे सांगा.
जो द्याल वरू तुम्ही मज श्री गुरु देतो काय चोच, याची कारण श्री गुरु भज भजत असे परियसा. संतोषणी श्री महाविष्णू धन्य धन्य माझा प्राणू, तुची शिष्य शिरोरत्न बाळ तू भक्त तुझी माझा. काहीतरी माग आता वर देईन सर्वथा, आला हो विश्वनाथा दुसरे ना आलो आपण द्यावया. आमचे मन संतोषासी वर माग गाजे आमसी, आम्ही जाहलो तुझे वंशी जे जे पाहिजे देऊ आता. दीपक म्हणे विष्णूसे जरी वर आम्हा देसी, गुरु भक्ती होय अधिक मानसी. तैसे ज्ञान आणिक द्यावे गुरुस्वरूप आपण ओळखे, तैसे ज्ञान देई सुखे. या परते न मागे आणिक म्हणून चरणी लागला, दिदला वर शांग पाणी संतोषणी बोले वाणी. संदीपका शिरोमणी प्राण माझा प्राणसखा होसी, तुवा ओळखले गुरुसी देखिले दृष्टी परब्रह्मासी, आणिक जरी आम्हाई पुससी. सांगेन एक चित्ते लौकिक सुबुद्धी, जैसे जैसे धर्माधर्म सुमणेसी, उत्कृष्टाहुनी उत्कृष्टेसी स्तुती करीगा श्री गुरुसी. जे जे समय श्री गुरुसी तू भक्तीने स्तुती करीसी, त्याने आम्ही होऊ संतोषी. तेची आमुचे स्तुती जाणा वेद वाचिली सांगसी, वेदांताभ्यास हरडिशी वाचीची जनभक्तीसी आम्हा पावे अवधकारी. बोलती वेद सिद्धांतू गुरुची ब्रह्म असे म्हणतो, याची कारणे भज गुरु भजतू सर्व देवता तुझ वश्य. गुरु म्हणजे दोन अक्षर अमृताचा समुद्र जाण, तयामध्ये बुडतांची क्षण केवी होय परियसा. ज्याचे हृदय गुरुस्मरण तोची त्रिलोकी पूज्य जाण, अमृतपान सदा सगुण तोची शिष्य अमर होय. सदा मम शिवस्यापि ब्रह्मणो ब्राह्मण्यस्य हि अनुग्रह भवण्येन्द्रुण्णा सेव्यते सद्गुरु सदा. आपण अथवा शिवरू ब्रह्मा जरी देता वरू फलप्राप्ती होय गुरु गुरु त्रैमूर्ती याची कारणे. ऐसा वर दीपकासी दिदला विष्णू परियसी ब्रह्म सांगतेसे कलिसी. एक चित्ते परियसा वर लाधोणी दीपक गेला गुरुचे सन्मुख. पुस तसे गुरु ऐक तया शिष्या दीपकासी. ऐक शिष्या कुळदीपका काय दिले पनायका, विस्तारोणी सांगे ऐका माझे मन स्थिर होय. दीपक म्हणे श्री गुरुसी वर दिदला ऋषिकेशी, म्या मागितला दयासी गुरु भक्ती भावे म्हणून या. गुरुची सेवा तत्परेसी अंतःकरण दृढ ऐसी, वर दिदला संतोषी दृढ भक्ती तुमच्या चरणी. संतोष होऊनी तो श्री गुरु प्रसन्न जाहला साक्षात करू, जिवंत होय तुहा स्थिरू काशीपुर वास करी. तुझे वाक्य सर्वसिद्धी तुझे द्वारी नवनिधी विश्वनाथ तुझे आधी. म्हणे श्री गुरु संतोष होऊनी तुझे स्मरण जे करीती त्यांचे कष्ट निवारण होती. श्रिया युक्त ते नांदती तुझे स्मरण मात्रेसी येणे परिशिष्यासी प्रसन्न जाहला परियेसी. दिव्य देह तत्क्षणेसी जाहला गुरुवेद धर्म शिष्याचे पहावया वाचू कृष्ठी जाहला महाक्लेशू तो तापसी अतिविशेषू त्याची कैसे पाप राहे. लोकानुग्रह करावयासी गेला होता पुरी काशी काशी क्षेत्र महिमा ऐसी पाप जाये सहस्त्र जन्मीचे तया काशी नगरात धर्म अथवा अधर्मरत वास करीती क्वचित पुनर्जन्म नाही जाणा. सूत म्हणे ऋषीश्वरासी याने प्रकारे कलिसी सांगे ब्रह्मा परियसी शिष्य दीपक आख्यान. सिद्ध म्हणे नामकरणी दृढ म्हण असावे याची गुणी तरीच तरेल भुवारणी गुरुभक्ती असे येणे विधी. यत्र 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 दृढा भक्तिर्यदा कस्य महात्मनः तत्र तत्र महादेवः प्रकाशमुपगच्छति.
दृढ भक्ती असे जया या पासी त्रिकरणसहित मानसी तोची लाधे ईश्वरासी ईश्वर होय तयावश्य. गंगाधराचा नंदनू करीत असे श्रोतया नमणू न म्हणावा न्यून पूर्णू माझे बोबडे बोलासी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतारो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संदर्शन चतुर्युग प्रारंभ कलियुग ब्रह्मसंवाद वेदधर्म संदीपक आख्यान महिमा वर्णनम नाम द्वितीयोध्याय प्रसंग दोन प्रस ग्रंथ संख्या चारशे अठ्ठावीस.